तर आत्ता आलो डीमार्टमधून. ह्या तिघांना पण भूक लागली, मला पण. माझे ड्रेस वगैरे चेंज करून करायच्या आधी म्हणलं भाकरी वगैरे करून घेऊया. भाकरी वगैरे हो तिकडं प ह्याच्यात आहे बघ, रॅकमध्ये, आतमध्ये असेल बघ थोडी. भाकरी वगैरे आहे करून घेते, गरम गरम खातील म्हणजे. पीठ भरून ठेवलं नाही, कालच आणलं आहे. मग आता आज ते सगळं पीठ वगैरे सगळं डब्यात वगैरे डबे वगैरे घासून ठेवलेत, फक्त आता भरायचे राहिलेत. मग आता सगळं आवरलं की मग भरून ठेवायला येतं सगळं पीठ वगैरे. आता यावेळेस आता थंडीचं वातावरण चालू आहे, त्याच्यामुळे मग बाजरीचंच पीठ आणलं आहे, म्हणजे बाजरी दळून आणले. आयतं पीठ पण भेटतं, डीमार्टला पण भेटतं म्हणा, दुकानात पण मिळतं आणि गिरणीवाल्याच्या इथं पण भेटतं. पण आम्ही नाही आणत, आम्ही डायरेक्ट आपलं बाजरी गहू काय असेल ते आणतो आणि निवडून मग आपलं आपल्याला द्यायला येते बरोबर. आम्ही काय तांदूळ वगैरे मिक्स करत नाही, डायरेक्ट असंच. बघा आता झालेत माझ्या भाकरी करून. तर ह्यांनी म्हणत होते की विकतच भाकरी आणूया आपण, काय घरी गेले की पटकन जेवायचं वगैरे. म्हणलं विकत कशाला भाकरी आणून खा हे करायचं, माझं मी गेले की पटकन बनवते आणि मग आपण जेवण करूया. काय भाजी आणि भात बनवूनच गेलेले, येऊन जाऊन फक्त भाकरी राहिलेल्या करायच्या. म्हणलं आलं की माझं मी बनवेल, पण ह्यांनी म्हणत होते आपण बनवूया. पण कसं आहे, माझ्या घरात माझ्यापेक्षा कंजूस कोण नाही. मला आमच्या घरातले सगळे कंजूस मारवाडी म्हणतात, का मी सगळ्याच गोष्टीत लय कंजूसपणा करते. मी कसं म्हणते की जिथं पैसा खर्च करायचा असतो माणसाने तिथेच करावा, नको ते आता भाकरी करायचं काय किती वेळ लागतोय भाकरी करायला, पंधरा मिनटं. मग किती मोजून चार भाकरी करायच्या होत्या, झालं पंधरा मिनटात भाकरी झाल्या. तोपर्यंत यांचं हातपाय तोंड धुवून झाले. आता त्या गरम गरम दोघी पण भाकरी बा भाकरी आणि वरण वरण भाकरी खात बसलेत. आता आमच्या आमच्या दोघांना भाकरी झाली. आता ही पण गरम गरम भाकरी, भाजी आमटी पण झाली आहे, भाजी पण आहे, भात पण आहे.
किती वेळ लागतो तो नाल्याला बाहेरून आल्याला थोडीच माणूस जेवाय बसणार, हातपाय तोंड धुवून आले तोपर्यंत होते बघ. हां, आपण बाबा कुणीकडे फिरायला वगैरे गेलो तर मी अजिबात घरातनं बनवून वगैरे, खरं तर तेव्हा पण मी बनवून घेऊन जाते. एकतर चपाती बनवते, नाहीतर बटाट्याची भाजी किंवा आपली मटकीची उसळ वगैरे बनवते. आणि मग सकाळ सकाळी लवकर उठायचं, मटकीची उसळ करायची, भाकरी किंवा चपाती करायची, खाया पॅक करायचं, डब्यात पॅक करायचं आणि घेऊन जायचं. थोडी अशी मोठी माझी भाकरी असते, एकच भाकरी खायची, पोटगार आणि पातळ, जाड पण नाही अशी, एकदम अशी पातळ भाकरी असते माझी, अजिबात जाड वगैरे अजिबात मी भाकरी खात नाही. चला आता जेवतो आम्ही गरम गरम. एक तिघं बसलो तिथं जेवायला, ते चारायला लागले दोघं. आता त्यांचं झालं की मग आम्ही दोघं जेवणार. आज बाबा घरी आहेत म्हणून बाबाच्या हातचं खायचं आहे, म्हणजे बाबा चारणार त्यांना, रोज मी चारते, कधी कधी चारायला लागतं, नाहीतर संध्याकाळचं खाते त्या हाताने, पण सकाळी चारायला लागतं, कारण का सकाळी जान्हवीला स्कूलला जायचं असतं ते हळू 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 खात बसणार, त्यामुळं आपण खायला आपण चारायला लागलो नाही मग ते पटापटा खाणार.
असू दे ना.
हां, आज रविवार असल्यामुळं आज सकाळी पण ह्या बाबाचा नंबर असतो, संध्याकाळी सुद्धा बाबा चारतो.
लावलं म्हणजे मला जो जो छान वाटेल तोच मी लावणार.
हां, मी आपली निवांत असते, म्हणजे मला चारायला वगैरे सुट्टी असते त्या दिवशी.
फुगा लावतो बाप. तो ते फिशचे.